सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
अकोला शहरात गणेश विसर्जन मिरवणूक शांततेत सुरू असताना स्थानिक नंदीपेठ भागात अचानक दगडफेक झाल्याने एकच धावपळ झाली. पोलिसांनी तातडीने घटनास्थळी धाव घेत परिस्थिती नियंत्रणात आणली असल्याची माहिती आहे. प्राप्त माहितीनुसार दिनांक 18 सप्टेंबर रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास नंदीपेठ भागातून त्या परिसरातील श्री गणेश विसर्जन मिरवणुकीवर एका प्रार्थना स्थळाजवळून जात असताना काही समाजकंटकांनी मिरवणुकीवर दगडांचा वर्षाव केला. त्यामध्ये काही गणेश भक्त जखमी झाले आहे. ही घटना कळताच स्थानिक पोलीस व शहर पोलीस स्टेशन ठाणेदार अमोल माळवे, अकोला स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक शंकर शेळके हे सहकाऱ्यांसह घटनास्थळी दाखल झाले होते. त्यांनी काही युवकांना देखील ताब्यात घेतले आहे. नंदीपेठ भागातील इतर गणेश मंडळांना पोलिसांच्या मदतीने दगडफेकीच्या क्षेत्रातून बाहेर काढण्यात आले. त्या मंडळांना मुख्य मिरवणुकीमध्ये सामील होण्यासाठी नेण्यात आले होते. दगडफेक झाल्यानंतर या परिसरातील मंडळांनी संयम दाखवीत मिरवणुकीत सहभागी झाले होते. सध्या या ठिकाणी कडेकोट बंदोबस्त तैनात आहे. दगडफेक करणाऱ्यांवर कठोर कारवाई व्हावी अशी मागणी ते करीत आहेत. दुपारी 4 वाजेच्या सुमारास ही घटना घडताच शहरात अफवांचे पेव फुटले. भीतीपोटी व्यापाऱ्यांनी बाजारपेठ ताबडतोब बंद केली होती. यामुळे गावात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. दगडफेकीत जखमी झालेल्या दोघांना प्राथमिक उपचारानंतर अकोला येथे सर्वोपचार रुग्णालयात पाठवण्यात आले. इतर 7 जणांना किरकोळ जखमी झाले आहे. त्यांना उपचारानंतर घरी पाठवण्यात आले आहे. पोलिसांकडून दगडफेक करणाऱ्यांचा संशय असणाऱ्या समाजकंटकांची धरपकड सुरू आहे. जागर जनस्थान करता कॅमेरामन श्याम वाळसकरसह प्रतीक कुरेकर, अकोला.